सचिन रमेश तेंडुलकर. सामना कोणताही असो, परिस्थिती कशीही असो, सचिन मैदानात बॅटिंगसाठी आला रे आला की स्टेडियममध्ये एकच आवाज, सचिन सचिन असा आवाज यायचा. त्यातल्या त्यात पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात तर जल्लोष वेगळाच असायचा. पण एका सामन्यात सचिनने चक्क पाकिस्तानसाठी फिल्डिंग केली होती. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. ही गोष्ट आहे 1987 सालची. तेव्हा सचिन तेंडुलकरचा डेब्यू सुद्धा झाला नव्हता. त्या वर्षी पाकिस्तानचा संघ भारतात 5 कसोटी आणि 6 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेसाठी आला होता. ही आंतरराष्ट्रीय मालिका सुरू होण्याआधी 20 जानेवारी 1987 साली भारत आणि पाक दरम्यान 40-40 षटकांचा एक प्रेक्षणीय सामना खेळवण्यात आला होता. हा सामना मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवरती खेळण्यात आला होता. या सामन्यात जावेद मियादाद आणि अब्दुल कादिर हे जेवणाच्या वेळात बाहेर गेले होते. भारताची फलंदाजी सुरू झाली होती आणि मैदानात पाकिस्तानचा संघ फिल्डिंग करत होता. यावेळी मैदानात पाकिस्तानकडून कमी क्षेत्ररक्षक उपस्थित होते आणि मग 13 वर्षाचा छोटासा मुलगा सबस्टिट्यूट म्हणून पाकिस्तान संघाकडून फिल्डिंग करायला आला आणि हा मुलगा म्हणजेच Sachin Tendulkar. यावेळी पाकिस्तानचा कर्णधार इम्रान खान याने सचिनला वाईड लॉंग ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षणासाठी उभे केले होते. सचिनने आपल्या आत्मकथेत या प्रसंगाचे वर्णन केले आहे.